सत्यशोधक शिवक्रांती TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. शिवक्रांती TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण. शिवक्रांती TV संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे. त्यास आपल्या जातीच्या वाटघाला आलेलाच व्यवसाय करणे भाग होते. त्यामुळे कारागीर जातीच्या प्रेरणा मारण्याचं काम जातीव्यवस्था करत होती. त्यांना स्वतःची जीविका चालविण्यासाठी शेतकरी जातीवर अवलंबून राहावे लागे. त्यांना मिळणारा मोबदला हा त्यांच्या कामाचं महत्त्व किंवा कामाची श्रम सघनता यावरून ठरत नव्हता, तर जातीव्यवस्थेच्या उतरंडीत असलेल्या त्यांच्या स्थानावरून निश्चित होत होता. म्हणजे ब्राह्मणांच्या कामाचं स्वरूप कमी श्रमसघन व कमी महत्त्वाचं असलं तरी त्यांना मिळणारा मोबदला सर्वाधिक होता. तर महारांच्या कामाचं स्वरूप अत्यंतिक श्रमसघन असूनही त्यांना दिला जाणारा मोबदला अत्यंतिक कमी होता. क्लास 1980 ते 137. ह्या कारागीर जातींची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. गावात त्यांच्यापेक्षा दुकानदाराला अधिक मान होता. परिस्थितीमुळेच भारतीय कारागिरांमधून युरोपप्रमाणे भांडवलदार निर्माण होऊ शकले नाहीत. पाटील 2003 ते 169. ब्राह्मणेतर जातींवर लादण्यात आलेल्या शिक्षणबंदीमुळे अस्पृश्य व कारागीर जाती त्यांच्याकडे असलेल्या ज्ञान व कौशल्याचं संस्थीकरण करू शकल्या नाहीत, तसेच आपल्या कौशल्याचा विकास करू शकल्या नाहीत. अनेक शतके हीच स्थिती कायम राहिल्यानं अस्पृश्य व कारागीर जातींची परिस्थिती गतानुगतिक बनली होती. ब्रिटिशांची भांडवली सत्ता भारतात प्रस्थापित झाल्यानंतर किमान औपचारिक पातळीवर जातीव्यवस्थेच्या ब्राह्मणी धर्मनियमांचा अंमल कमी होऊन भांडवली कायद्याचा अंमल चालू झाला. ब्रिटिशांनी त्यांच्या शिक्षण धोरणात ब्राह्मणांच्या शिक्षणालाच प्राधान्य दिलं. तरी किमान ब्राह्मणोत्तरांच्या शिक्षणावर ब्राह्मणी धर्म कायद्यांनी लादलेली बंदी हटली आणि किमान औपचारिक पातळीवर सर्वांना शिक्षण खुले झाले. त्याचबरोबर अनुवांशिक म्हणजे जातीगत व्यवसायांची सक्तीही दूर झाली. ब्रिटिश काळात घडून आलेल्या अशा बदलांनी इतिहासात पहिल्यांदाच ब्राह्मणेतर जातींना स्वविकासाच्या संधी सामूहिक पातळीवर प्राप्त झाल्या. अर्थात शिक्षणावरील पारंपरिक मक्तेदारी आणि ब्रिटिशांचे ब्राह्मणधार्जिणे धोरण यामुळे ब्रिटिश अंमलातही ब्राह्मणांचे वर्चस्व प्रभुत्व अबाधितच राहिले. ब्राह्मणांच्या प्रभुत्वाचा सामना करत ब्राह्मणेतर जातींना स्वतःचा विकास घडवून आणावयाचा असेल तर त्यांना विशेष सवलत वा मदत दिली गेली पाहिजे, हे महात्मा फुलेंनी मांडले. त्यांनी प्रशासनाच्या सर्व ठिकाणी असणाऱ्या ब्राह्मण प्रभुत्वाला पुढील अखंडांमधून अधोरेखित केलं. सत्ता तुझी राणीबाई हिंदुस्थानी जागृत नाही, जिकडे तिकडे ब्राह्मणशाही डोळे उघडून पाही कुणब्यांची दाद लादण्यात आला. उपभोग व वापरासाठी दलितांना व वापरावर निर्बंध लादण्यात आला व उपभोग वखेवार ढालण्यात आले. अस्पृश्यतेमुळे दलित जातींची श्रमशक्ती गतानुग निम्नतम पारख्या व राजसत्तेच्या ताबेदारीखाली आली. वेठबिगारीचे श्रम दलितांच्या किमान आबा स्वाभाविक व नित्याचीच बाब बनली. बगाडे 2011/10. अशा प्रकारे शिक्षण, अस्पृश्यता आणि कनिष्ठ जाती विशेषतः दलित जातींना आर्थिक प्रगतीपासून शिक्षण सुखावण्यात आलं. ते ब्राह्मणेतर व्यक्तींच्या उद्योगधंद्यांच्या प्रेरणा आणि शक्यता पातळ भारत होते. शुद्धी अशुद्धीचे तत्त्वही दलित बहुजन जातींच्या आर्थिक प्रगतीला व्यवस रोखण्याचे, विशेषतः त्यांच्या व्यावसायिक प्रगतीमध्ये ते मोठे अडथळा ठरते. केतकर इतिहास 72. ज्ञानकोश अ. 466. जातिव्यवस्था केवळ अस्पृश्य ठरवल्या गेलेल्या जातींच्या आर्थिक व सामाजिक उन्नयनात अडथळा ठरत नव्हती, तर ती कारू-नारू जातींच्या कारागीर जाती, बलुतेदार जाती उन्नयनामध्येही अडथळा निर्माण करत होती. ह्या कारागीर जातीवर अनुवंशिकतेने वाट्याला आलेले व्यवसाय करण्याची सक्ती लादण्यात आलेली होती. म्हणजे एखाद्याची इच्छा दुसरा व्यवसाय करण्याची असली तरी.